नऊवारी साडी न पायाला आडी, नऊवारी साडी न पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडीनी पायाला आडी, नऊवारी साडीनी पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. हातात कडेनी पायात तोडे, हातात कडेनी पायात तोडे, नथीचा हलतोय झुमका, नथीचा हलतोय झुमका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी न पायाला आडी, नऊवारी साडी न पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. कपाळी कुंकून केसात गजरा, कपाळी कुंकुनी केसात गजरा, कानात हलतोय झुमका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडीनी पायाला आडी, नऊवारी साडीनी पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. भरजरी साडीन अंगात चोळी, भरजरी साडीनी अंगात चोळी, पदराला मारते झटका, पदराला मारते झटका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडीनी पायाला आडी, नऊवारी साडीन पायाला आडी, पाळण्यात घेते ही झोका, पाळण्यात घेते ही झोका बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा ग बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा बाई अंबिकेचा उत्सव आला मोठा.
कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाऊ घातले मी अंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाऊ घातले मी अंबा मातेला. झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने अंबा झाली लाल लाल, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात. हळदी कुंकवाने अंबा झाली लाल लाल, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात. अंगामध्ये रसरसून आली सवारी, अंगामध्ये रसरसून आली सवारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. जोडीला मी देते बाई पान सुपारी, जोडीला मी देते बाई पान सुपारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी.
कापराच्या ज्योतिबाई लाविला भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी, आशीर्वाद दिला अंबा मातेनी. छबिना चाले बाई अंबेच्या दारी, छबिना चाले बाई अंबेच्या दारी, छबिना चाले बाई अंबेच्या दारी, छबिना चाले बाई अंबेच्या दारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रविवारी, आठ दिवसाच्या रविवारी, अंबा निघाली जेजुरी गावी, अंबा निघाली जेजुरी गावी. जोगवा वाढती जोगवा वाढती माळसा माई ग, जोगवा वाढती माळसा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. जोगवा वाढती जोगवा वाढती माळसा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग.
आठ दिवसाच्या सोमवारी, आठ दिवसाच्या सोमवारी अंबा निघाली सोमेश्वरी, अंबा निघाली सोमेश्वरी. जोगवा वाडी ती, जोगवा वाडी ती सोमेश्वरी माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. जोगवा वाढती, जोगवा वाडी ती सोमेश्वरी माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची, हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी अंबा निघाली मांढर देवी, अंबा निघाली मांढर देवी. जोगवा वाडी ती, जोगवा वाडी ती काळू बाई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची, हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी, आठ दिवसाच्या बुधवारी अंबा निघाली पंढरपुरी, अंबा निघाली पंढरपुरी. जोगवा वाडी ती, जोगवा वाडी ती रखुमा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. जोगवा वाडी ती, जोगवा वाडी ती रखुमा माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची, हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी, आठ दिवसाच्या गुरुवारी अंबा निघाली गाणगापुरी, अंबा निघाली गाणगापुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती पार्वती माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी, आठ दिवसाच्या शुक्रवारी, अंबा निघाली तुळजापुरी, अंबा निघाली तुळजापुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती भवानी माय ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी, आठ दिवसाच्या शनिवारी, अंबा निघाली शिंगणापुरी, अंबा निघाली शिंगणापुरी. जोगवा वाडीती जोगवा वाडीती अंजली माई ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग, माझ्या अंबेचा मंगळवार ग. धन्यवाद.